भारत मातेला विनम्र अभिवादन करतो खर तर इतक्या उन्हात सुद्धा इतक्या ताकदीनं तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि सुभाषरावला सांगतो हे सगळे लोक तुम्हाला जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही नावाचं सुभाष आहे आणि शाबासकी भेटल्याशिवाय राहणार नाही एक अतिशय सवंगडी अतिशय चांगला माणूस मी जेव्हा विधानसभेमध्ये आम्ही सोबत होतो तेव्हा जेव्हा सुभाषराव उभे राहिले त्या सभागृहामध्ये आम्ही पाहतोय तुमच्या आमच्या सगळ्यांचे प्रश्न अतिशय मांडणारा एक सज्जन कार्यकर्ता म्हणजे त्याचं नाव सुभाषराव साहेब न्याय लक्षात घे मित्र हे सांगायला आम्ही आलो आहे जसं एखाद्या परिवाराला चांगलं पोरग भेटत नाही चांगला मुलगा भेटत नाही आईवडिलाले तो प्रतीक्ष असते का माझा मुलगा हा माझ्यासाठी नाही तर पुऱ्या गावासाठी धावणार एक चांगल्या मुलाची अपेक्षा जशी परिवाराला असते भाऊ तशी समाजाने सुद्धा चांगल्या कार्यकर्त्याची गरज असते आणि एकदा जर कार्यकर्ता उभा राहिला आणि तो जर आपल्याला भेटला तर त्याला सोहळाचं नसते तुम्ही मधात पाळलं असेल पण आता हारवण्याची भाषा तुम्ही कधीही डोक्यात घेऊ नका सुभाष राज सोबत आम्ही आहोत आणि हे बॅट सचिन तेंडुलकर थोडी आहे हे किसान फक्त चौके छक्के मारायला जायचं नाही आहे तुमच्या अंगाला सगळ्यांना लुटणारी जी लोक तिथं बसले आहे ना त्याला खऱ्या अर्थानं या बॅट न आम्हाला सबक द्यायचं आहे लक्षात घ्या ही चौके छक्के मारणारी थोडी आहे मित्र आजही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये सुद्धा आजही आमचे हाल जर पाहिले तर अतिशय वाईट आहे मी अधिक काही सांगायच्या अगोदर आमचे राहुलजी आहे जे मुखेडमध्ये उमेदवार आहे त्यांच्याही भागातले दोन प्रश्न आहे एक लेंडी प्रकल्प आणि दुसरा मुकरा मुकर शहर हे नगरपंचायत करण्याचं दुसरे गजानराव सुद्धा आहे आणि हे तीन उमेदवार प्रहारची आणि महाशक्तीची आहे आणि सुभाष रावनं ही सभा घेऊन याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलं मित्र दोन तीन प्रश्न तुमच्या आमच्यासाठी आहेत तुम्ही पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले काँग्रेस गेली आणि भाजप पण आलं दोनही मोठे पक्ष आहे राष्ट्रीय पक्ष आहे प्रचंड तात्तीचे पक्ष आहे पण तुम्हाला मला विचारायचं आहे का या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणाचं झालं कोण असं अभिमानानं सांगू शकत शेतकऱ्याचं झालं झालं असं एक निर्णय तुम्ही मला सांगा का त्यांच्यामुळं आमच्या घरात थोडासा आनंद झाला थोडी आनंदाची वार्ता आली म्हणून पन्नास वर्ष काँग्रेसनं राज्य केल्यानंतर सुद्धा दोन हजार चार मध्ये ज्या काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग स्थापित केला दोन हजार सहा ले तो स्वीकारला आणि स्वामीनाथन काय होता माहित आहे स्वामीनाथन सांगत होता का माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला पन्नास टक्के नफा धरून भाव भेटला पाहिजे पन्नास टक्के नफा धरून जर भाव भेटला तर सोयाबीनचे भाव बारा हजार रुपये क्विंटल राहू शकत असं स्वामीनाथन म्हणत पण राहुल गांधीने आता जेव्हा प्रश्न विचारला पत्रकाराने स्वामीनाथ तर रामदास स्वामी काही पता नाही आहे अर्ध्या आमदार खासदार आले तर माहितच नाही का आमच्यासाठी असणारा आयोग जो शेतकऱ्याला एक प्रकारची दिशा देणारा आहे त्या आयोगाबद्दल आम्ही पाहतोय पूर्ण काँग्रेस बिलकुल आम्ही पाहतोय दुर्लक्षित केलेला आहे नंतर भाजपला आणि भाजपला सांगितलं का आम्ही सुद्धा स्वामीनाथनच्या सगळ्या शिफारशी मान्य करू पन्नास टक्के नफे धरून भाव भेटलय पन्नास टक्के नफा धरून भाव जाती आणि धर्मामध्ये तुम्हाला व्यवस्थित गुन गुंडाळून ठेवलं जो जो उठल त्याच्या डोक्यात जात घालायचे आणि धर्म घालायचा झेंड्याचं राजकारण करायचं माय महापौचा शेतकरी मेला तरी चालल बेहत्तर मत घेण्याची किमया सगळ्या राष्ट्रीय पक्षांना व्यवस्थित तुमच्या डोक्यात घातल्या कधी हिरवा दाखवून कधी भगवा दाखवून कधी निळा दाखवून छडलाय आम्हाला नशिबी काय आलं असेल तर ते फक्त दुःख आलं मित्र लढाई फक्त मतदानापुरती नाही तर लढाई जेथपर्यंत माझा मायबाप शेतकरी मजूर जेथपर्यंत आम्ही पाहतोय आनंदित होणार नाही तो पर्यंत लढायचे लक्षात लढाईचं शस्त्र काय तर बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटाला दिलेला अधिकार आहे ब्रह्मस्त्र आहे हे अगर बनायेंगे तो आमदार खासदार निर्माण हो सकता है मित्र या सगळ्या लढाईचं एक शस्त्र ब्रह्मस्त्र तुमच्या हाती दिलं पाच वर्षानंतर तू किती काही वरते उड का खालून जाय पण या लागन त्या सामान्य माणसाजवळ या सामान्य माणसा जोड यावं लागतं कुठल्याही पक्षाचा राहाय कुठल्याही जातीचा राहाय कुठल्याही धर्माचा राहाय तुम्हाला विचारावं लागतं तुमच्याजवळ हात हात पाय जोडावं लागतं आणि तुम्हाला मत मागावं लागतं काय चांगली पद्धत आहे राहू तो कितना बड़ा है हमें कुछ पता नहीं लेकिन चुना आएगा ना तो घर घर आना पड़ेगा हमारे पास एवढी सुंदर आणि चांगली आमची घटना आहे मित्र त्याच थोडस भान ठेवा त्या शस्त्राचा वापर करा मित्र तुमच्या डोक्यात रोज दिसलं पाहिजे आज सोयाबीनचे भाव आम्ही पाहतो सात हजार भावाची शिफारस राज्य सरकारनं केली सात हजार रुपये पर क्विंटल आणि काय नफ्यानं केली माहित आहे पंधरा टक्के नफा धरून पंधरा टक्क्याच्या नफ्यामध्ये तुम्ही आम्ही श्रीमंत राहू शकतो पंधरा टक्क्याच्या नफ्यामध्ये सगळ्या पाच UH, <satsa everyone. दिके> विद्यापीठानं या <इवारा> सोयाबीनचा खर्च काढला किती किती डाव नागरावं लागलं किती डाव पेराव लागलं किती डाव आम्ही पाहतोय बियाणं टाकावं लागलं किती खत टाकावं लागलं किती मजूर लागले हे सगळं या विद्यापीठानं काढलं आणि या विद्यापीठाने सुचवलं पंधरा टक्के जरी नफा भेटत तर किती भाव पाहिजे माहित आहे किती भावाची शिफारस केली माहिती आहे तुम्हाला सात हजार राज्यान शिफारस राज्य केंद्रांना भाव किती जे केले माहित आहे फक्त पाच हजार पाच हजार तर भेटलेच नाही दोन हजार रुपये एका क्विंटला मागे कमी झाले एका एका तर दहा क्विंटल कापूस आम्ही पाहतो सोयाबीन पकडली आणि वर विदेशातलं तेल जर आयात केलं नसतं दादा तर माझ्या सोयाबीनला सात सात हजार रुपयाचा गाला एका क्विंटल माग आला कोणी बोंगल तयार नाही कोणी भेटायला तयार नाही हे प्रश्न तुमच्या डोक्यात का येत नाही मला समजत नाही निवडणूक आली का कोण कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा मज्जिद ठेवायची का मंदिर एवढं तुमच्या आमच्या डोक्यात टाकलं मित्र बच्चिको ही निवडणूक लढत याच्यासाठी का जात धर्म जेवढा महत्वाचा ना त्याच्यापेक्षा माझा शेतकरी शेतमजूर महत्वाचा आहे हे सांगायला अतिशय उभा महाराष्ट्र जेव्हा आम्ही पाहतोय मित्र हो लुटण्याची व्यवस्था इथं निर्माण केलेली आहे पक्ष कोणताही असू द्या लुटण्याची व्यवस्था निर्माण केली आहे ूट ठामाचे असल तर एकटा बच्चूकडून लढून लढून थकून जाईल त्याच्यासाठी सुभाषराव राहुल आमचा गजानन सारखा माणूस या आम्ही खुशीतून तिकडे पाठवा <प्राण> आम्ही मत तर काँग्रेसने मारलं मत भाजपाने मारलं तुमच्या आमच्या नशिबी काय आलो अजूनही गावातल्या शाळेत जर गेलो ना जिथे कष्ट करणाऱ्यांचे पुलं जात तर शाळेची काय अवस्था आहे काँग्रेस गेली भाजपा आली हिंदुत्वाचे नारे दिले कोणी मुस्लिमांचं सांगितलं कोणी बौद्धाच सांगितलं कोणी लिंगाचं सांगितलं कोणी मराठ्याचं सांगितलं तेल्याचं सांगितलं सांगितलं शाळेच कोण सांगत जिथं माझं फुरग जात त्याच्या आयुष्याचं भलं होतं त्या शाळेची अवस्था तरी काय का चिंतन मंथन करत नाही का तुम्हाला राग येत नाही अरे वर्ग खोल्या आम्ही पाहतोय वर्ग चार असत खोल्या दोन असत आणि मास्तर एक असतो चेंदा बांधा झालेला असतिच शिक्षण वेगळं झालं भाऊ आणि श्रीमंताच शिक्षण वेगळं झालं नेत्याचे पोरं जर्मनीला शिकाले गेले आमदार पोरं आम्ही पाहतोय मुंबईत जाऊन शिकत माझ्या पोट्ट्याच्या नसेवी इकडे कष्टही करायचंय भावही भेटणार नाही आणि आम्ही पाहतोय मजुरी हाती येणार नाही आणि शाळेतलं शिक्षण जरी आम्हाला दमदार भेटत नसेल आणि तरी तुम्ही पंजा आणि कमळ मारत असेल तर आमच्यासारखे करंटे नाही आमच्यासारखे नालाय कोणी नाही मित्र या मुद्द्यावर आमचं मतदान पाहिजे हॉस्पिटल गेलो तर तिथे काय अवस्था आहे धोरण काय आमच्यासाठी तुम्ही रात्रभर चिंतन मंथन करा इथल्या सगळ्या माय मावडीकडे जेव्हा काही दिवस जर कामाला गेले तर उपाशी राहू शकतं असे आमचे चेहरे आहे पुरे कोरड होऊची मजुरी शिवाय तर तुमचं काहीच बोललं नाही प्रचंड मेहनत करायची आणि बिमार पडलं पोट घरचा माणूस तर हॉस्पिटल मध्ये एका बेडवर दोघे जण झोपले असतो आणि दुसरीकडे काय अवस्था आहे कलेक्टरले बीमार पडू दे आमदारले बीमार पडू दे तहसीलदाराले बीमार पडू दे एका ठिकाणी चार डॉक्टर असते दुसरा बेड एक जास्तीचा असत एसी असत फॅन असत सगळं काही असं अस वाटत मध्ये झोपलाय का माणूस इथं तर फॅन आगावर पडते का बदलून चित्र बदलत नाही मित्र ह्याच थोड गंभीर त्याने विचार करा मी बोलतोय ते खरं नसल तर आमच्या थोवाडीत मारा आणि खरं असेल तर त्या भाजप काँग्रेसच्या थोवाडीत मित्र हे चित्र बदलायचं असेल तर लढावं लागेल एकत्र व्हावं लागेल जो तुमची भाषा बोलतो त्याच्या बाजूने उभं हो राहावं लागणार आहे आपण सांगतोय घरकुलाची साधी गोष्ट पंच्याहत्तर वर्ष झाले घर नाही आहे इथे माय मावल्या बसल्या किती लोकाले गेले घर नाही आहे तुमचे घर झाले हातवर वरते करा भेटलं कुणाले घर अरे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्हाला जर घरे भेटलं नसाल भेटलं असेल भेट तर सव्वा लाखाच भेटलं असेल मला तर कधी कधी तुमचंच वाटते मी तुम्हाला जास्त भेटतो नेत्याला नाही भेट कारण तुम्ही एवढे भारी लोक आहे राह प्रचंड भारी लोक आहे तुम्ही ना तुम्ही थोडेसे एस जागेसाठी भांडणं करणारे लोक आहे धुरा शेतीच्या धुऱ्यावर तुम्ही भांडणं करणारे लोक आहे तुम्ही वरच्या दुसऱ्याच्या घराचं पाणी आपल्या घरात पडलं तर भांडण करता खून करता आणि अवघ आयुष्य खराब करत त्या सरकारच्या त्या पक्षाच्या गाडीत बसता याच नव वाटते काय म्हणावं तुम्हाला ज्या छत्रपती शिवरायानं आणि जिजाऊन आम्हाला जे काही मंत्र दिला मित्र लक्षात घ्या सात सैनिक तयार आणि रयतेच्या राज्यासाठी सुसाट वेगानं निघाले दहा दहा वीस वीस लाखाचं फौज समोर असताना सुद्धा सात तरुण उभे राहत जी जाऊन शिवबा ही वेळ आहे कोण कापल्या जाईल मारल्या जाईल माहीत नाही पण आता जर तो उठला नाही तर रयतेच काही भलं नाही असं म्हणून पहिला तोरणा हाती घेतो मित्र ते साधारणच माणसं असत लक्षात घ्या दिल्ली आणि मुंबईच्या नेता नेतृत्वाने सुद्धा हातीन टाकण्याची क्षमता ठेवत आहे आहिल्यादेवी होळकरांनी दोनशे महिलांची फौज तयार केली आणि रघुनाथ पेशवे जेव्हा आम्ही पाहतो अंगावर धावून आला वीस हजार फौजेच फौज फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा धावून आला तेव्हा अहिल्यादेवी देवी होळकरांनी सांगितलं खबरदार रघुनाथ तुझ वीस हजारचं फौज आहे माझ जगातली पहिली महिला पहिली आमच्या देवी आहे अहिल्यादेवी होळकर त्याने दोनशे महिलांची फौज तयार केली होती जगातली पहिली दोनशे महिलांची पह, फौज आणि रघुनाथ दादाने सांगितलं खबरदार जिंकले तरी हरार आणि हारले तर कायमची मरार रघुनाथ दादा पावलं माग घेतले वीस हजाराची फौज पलटली मित्र ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं आहे कुठलेही माता कुठलाही महापुरुष एका जातीपृता मर्यादित नाही तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातला या लोक भगतसिंग चोवीसशे वर्षी शहीद होत कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे देशातले लोक सुखी राहिले पाहिजे <laughs> तुम्ही मत मारताना पाचशे रुपयाची मग घरी आली पाहिजे हजार रुपये माझ्या खिशात पडले पाहिजे आणि मगच मी मत मारलं पाहिजे हा विचार करत असेल तर सुभाषराव सामण्यासारखा का माणूस कार्यकर्ता मागे पडला लात मारा त्या पैशाने ही व्यवस्था जर तुळाची असेल ह्या व्यवस्थेवर जर वार करायचं असेल मित्र माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल साडेतीनशे देशातला एक आमदार दाखवा एक काही गुन्हा आम्ही सांगतोय सो हितासाठी नाही चार गुन्ह्यामध्ये मध्ये चार वर्षाची सजा झाली आपली मध्ये जर गेलो नसतो तर जैलात राहिलो असतो भाऊ तुमच्यासाठी कधी कधी नाना पाटेकरचा क्रांतीवीर पिक्चर आठवते त्याला न्यायालय आम्ही पाहतो सजा सजा सुरू फाशी फाशी होते फाशीची शिक्षा सुरू होत लढता लढता आम्ही पाहतो नाना पाटेकरला फाशी होत सगळे लोक क्रांती मैदानावर जमा होते आणि लोक त्या फाशीची तमाशा पाहत असते मित्र असा होता कामा नाही जो आमच्यासाठी लढत असल जो आमच्यासाठी आम्ही पाहतो आवाज उठवत असल तर त्याचा तमाशा पाहायचा नाही तर त्याला ताकद देण्याचं काम तुमच्याकडून झालं पाहिजे हे सांगायला आलो <laughs> हे आलो मला स्टेजवर बसवलं नाही माझं नाव घेतलं नाही सुभाषरावले माझं नावच हो माहित नाही म्हणून दुसू नका फुगू नका सुभाषरावले आम्ही पाहतोय त्याच्या आमदारकीसाठी पाठवायचं नाही मित्र तुमच्या हक्काची लढे लढण्यासाठी पाठवायचं एवढं डोक्यात घेऊन व्यवस्थेच्या विरोधात जर उभं राहायचं असेल तर मित्र तुमच्या आमच्या सगळ्यांची एकोप्याची गरज आहे बटेंगे और कटेंगे नाही तर आम्ही पाहतोय और फिर लढेंगे तुम्हाला आम्हाला एकत्रित व्हायचं त्याच्या माध्यमातून मला माहित आहे का या राज्याची अस्थिरता आहे कोणाच सरकारी सांगता येत नाही आघाडीतही पाय वळणं सुरू आहे आणि युवती सुद्धा तेच आहे मी सांगतोय असे चांगले सुवर्ण योग येत नाही सुभाषराव मोठा तक माणूस आहे लक्षात घ्या बॅट आम्ही दिली आणि सहावा नंबर निवडणूक आयोगाने दिला क्या बडी बात बाब म्हणजे संकेत सरळ सरळ क्लिअर आहे बॅट हाती दिल्यानंतर पाचवानी दिला नंबर सहावा दिला छक्का चक्का मारा ये बड़ी बात होती है नसीब का खेळ है कभी कभी उसको पहचानना चाहिए आणि मग अशी जर बॅट आम्ही पाहतरी तुमची या सुभाषच्या माध्यमातून आमची काय प्रामाणिक इच्छा आहोत मंत्री गेंद्री मुख्यमंत्री आले हाट हमारी लय बडी बात आहे कोणत्या पक्षात गेलो असतं तर कायमचा कॅबिनेट राहिला असता बच्चे पण पक्ष महत्वाचा नाही तुम्ही मायबाप महत्वाचे दिव्यांगासाठी लढता लढता शंभर गुन्हे दाखल झाले जेले पाय नाही हात नाही डोळे नाही त्याच्यासाठी गेले पंचवीस वर्ष लढतो लोग जी धर्मा का लड़ा उत्तर बच्चूकड़ू जे नहीं देते महत्व हाँ विषय नहीं है हमें मंदिर और मस्जिद में जो नहीं मिलता ना वो इसमें मिलता है हमको हमारे परमेश्वर इत बसले हमारा नेता दिल्ली मुंबई में नहीं है हमारा नेता तो आप हो भाई तुम बोलेंगे तो खड़े रहेंगे और आप तो मित्र ही लढाई त्या पद्धतीनं तुम्हाला सर्व काही मानाचं तुमच्यासाठी सर्व काही करायचं जे जे काही अडचणी तुमच्या मध्ये येईल त्या त्यासाठी धावून उभं राहायचं वेळ आला तर बलिदानाची भाषा सुद्धा बोलायची आणि मग अशा या निवडणुकीच्या वातावरण वातावरणामध्ये तुमचा एक एक पाऊल एक एक मत फार महत्वाचं आहे ही लढाई तुमच्यासाठी लढायची आहे आणि अस्थिर वातावरण आहे राज्याचं कोणाचं सरकार बसणार नाही आणि आमच्या शिवाय सरकार कोणाचं येऊ शकणार नाही जब हमारे अगर सरकार नि बनती है घरकुला हो। पाच लाख लागल दिव्यांगाले सहा हजार रुपये महिना लागेल आणि सोयाबीन बोनस लागन कापसाले बोनस लागन त्याच्या शिवाय कदमपूर समोर जाणार नाही हे शपथ देतो तुम्हाला हे शपथ देतो आणि म्हणून इथून जाऊन पेटून उठा हे आग घराला लावायची मनात लावायची आहे घर भडकवणारी भाषा आम्हाला करायची नाही तर घर बांधण्याची भाषा करायची आम्ही रस्त्यावर आला जातीच्या धर्माच्या नावाने कोणाच्या छात्यावर चा। तलवार टाकली हे मग मरदांगी नाही होती आहे जिसको तलवार लगती है उसको बचाने के लिए खूनदान करने वाला खरा होता है मजबूत वीर होता है या विचाराने आम्हाला समोर जायचा आहे मित्र मला आशा आहे का एक असा कनखर माणूस जो सभागृहामध्ये आहे अतिशय मजबूतीनं आहे त्याची जात पहा धर्म पंत पक्ष कोणता हे पाहू नका तो माझ्यासाठी लढताना एवढच पहा एवढंच पहा आणि मग अशा ताकदीनं त्याच्यासमोर समोर राहा आमच्या ग गजानराव देशमुखांनी दोन देखला देखला मला सांगितलं बाबडी बंधारा आहे पुढील क्षेत्रात शेतकऱ्यांना अजूनही मोबदला भेटला नाही मला वाटत हा मोबदला सहा महिन्याच्या आत बच्चूकडू मिळून दिल्याशिवाय राहणार नाही सुभाषराव तालुक्यातील काही गावाचे नकाशे अजूनही निजामकालीन आहे ते बदलणं गरजेचं आहे काही महत्त्वाचे प्रश्न आहे आणि तुम्हाला मुद्दाम सांगतोय सुभाषराव एकटे नाही आहे हा प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक चांगला तुमचा सच्चा दोस्त मित्र तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा बच्चूकडू सुभाषरावच्या पाठीशी उभा लक्षात आणि एकदा जर आमच्या आमदार साहेब इथं निवडून आले तर दर सहा महिन्यांना बच्चू आम्ही इथं आल्याशिवाय राहणार इथं ये आणि जे रावटी आहे ना रावटी आमदाराची गावागावात घेऊन जाऊ तुम्हाला तहसील मध्ये काम काम राहील तहसीलदार तुमच्या घरी आणू उस आप मी अनिल कपूरचा नायक पिक्चर पाहिला होता एक दिवसाचा मुख्यमंत्री आणि मी तहसीलमध्ये गेलो एक म्हातारी अकरा वाजतापासून बसली होती कार्डावर नाव कमी करायचं आहे म्हटलं म्हातारी आजी तू इतक्या दिवसाची तू काय नाही आली इथं सत्तर वर्षाची म्हातारी थकून थकून थकली बिचारी आणि मग मी तिथं नेमका आमदार झाल्यावर गेलो त्या म्हातारीला बोललो तू काय नाही आली इथे ते म्हणे बाबा ह्या कार्डातलं नाव कमी करायचं आहे माझं पोट म्हणे तिकडे पुण्याला शिकायला गेलं ते एवढं करंट इकडे नाही आलं इले सांगितलं आईले सांगितलं का तू नाव कमी कर अकरा वाजता पासून बसली चार वाजेपर्यंत जाईल कोणी विचारलंच नाही आणि मला मलाच राग आला की हम आमदार के बावजूद अगर ऐसी हालत लोगो की होती तो फिर आमदार की काम की नाही आहे मी लगेच मिटिंग घेतली सगळे वाले बोलावले आणि त्यांना सांगितलं का पंधरा दिवसात तयारी करा हे अठ्ठेचाळीस साठी ट्रक सांगितले अशोक लेल्या ले। सगळं कार्यालय ले त्या ट्रकात टाकून दिलं आणि हे अठ्ठेचाळीस कार्यालय आम्ही पाहतो गावा गावात पंधरा दिवस घुमवलो तहसीलदार तहसील मधून गायब आमच्या सोबत तयार आहे बीडीओ तयार आहे तलाठी तयार आहे ग्रामसेवक तयार आहे इकडे सगळे अधिकारी बसले आणि इकडे सगळे अर्ज लिहिणारा वेगळा थपके मारणारा वेगळा झोरास काढणारा वेगळा फोटो काढणारा वेगळा ते सगळं झालं का मी असं सुभाषराव जिथं बसले तिथं मी बसलो आणि तिथं लगेच एका मिनटात मंजूर घंटो का काम मिनटो मी आरे पाता, पाता, तो तो अरे पाहता पाहता आम्ही अठ्ठेचाळीस हजार प्रकरणाचा निपटारा केला जेव्हा फेरफार होत नव्हता तेव्हा तलाठी तिथंच होता तहसीलदार तिथंच होता मंडल अधिकारी तिथंच होता आणि तो शेतकरी सांगत होता मला फेरफार झाला नाही तर तलाठी सांगित तहसीलदाराकडे म्हटलं तिघही इथंच आहे तिघही इथंच आहे बाप इथंच इथेच कर व्यवस्था बदलाव लागेल आम्हाला अरे हे प्रजासत्ता दिन आहे प्रजेचं राज्य आहे प्रजासत्ता आम्ही तर नौकर आहे राहू आम्ही नौकर राहतो सेवक आहोत तुमचे प्रजेचं राज्य आलं पाहिजे प्रजा राजा समान असली पाहिजे आणि आम्ही त्याचे साखर ठरलो पाहिजे घरा घरापर्यंत जाऊन त्याचं काम केलं पाहिजे एकशे पंधरा वेळा रक्तदान केलंय आहे बक्षीकुळ एकशे पंधरा वेळा जिथं जिथं घडी अडला आणि रक्त थांबलं सापडलं नाही तर बक्षीकूळ जाऊन रक्तदान करणारा एक कार्यकर्ता आज आम्ही पाहतो उभ्या महाराष्ट्रात एक अवस्थे घालतोय दहा पंधरा वीस जरी आले मित्र हो मी तुम्हाला सांगतोय तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही तुमचे दिवस आजचे दिन की बात छोड दो क्या दिन अच्छे आहे म्हणजे पता नाही लेकिन तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही बालाजी खदगावकर नेहमी सांगतं का ते राहुल काय म्हणते आमचे उमेदवार नाही आहे राहुल हा आमचा उमेदवार आहे प्रहारचा उमेदवार आहे त्याच्या याला बळी पडू नका आणि आपण सर्वजण मित्र जिथून जिथून ते शक्य आहे तुमची तयारी आहे सगळी जिमत मारायची हात वरती करा सगळे तयार आहे काही प्रॉब्लेम नाही आहे कुछ नाही ना आपके नाही आहे सगळ्यांनी मी सांगतो इथे जेवढे हाती केले ना तेवढे रोज एक फोन करा बोला ना ते करा रोज एक फोन करा मोबाईल काढा सांगा इथून सात दिवस किमान रोज जर पाच फोन केले तर तुम्ही प्रत्येकानं पन्नास आमच्या सुभाषरावसाठी आणले पाहिजे आनंद नाही आहे शंभर टक्के आणि हे मतपत्रिका घरोघरी घेऊन जा घरोघरी समजून सांगा बॅट कुठं आहे म्हणून आणि हे जर एकदा तुम्ही केलं मी सांगतोय हा मतदारसंघ या मराठवाड्यातला सगळ्यात चांगला मतदारसंघ झालेश्वराना कुणी ताकद लावू पूर्ण ताकद लावू आणि आपल्या सर्वांचं इतका वेळ आपण बसलात आमच्यासाठी दिलात आम्ही आयुष्यभर तुमच्यासाठी हा सगळ्या पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी देऊ आपल्या सर्वांच छत्रपती संभाजीराजे आणि राजू शेट्टी हे सर्व खरं तर अतिशय तापतीनं आपल्यासोबत आहे वामनराव च टप आहे आमचे शंकर अण्णा धोंगे आहे सगळ्यांनी सैनिक सैनिक पण आहे सैनिकांचं पूर्ण संघटन आपल्यासोबत आहे संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांच्या जे जे कार्यकर्ते असतात त्यांनी सर्वांनी ताकदीन उभं राहावं आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथं हे दोन शब्द संपवतो